आपल्याला डान्स बार महाराष्ट्रात प्रतिबंध आहे डान्स बारला, हे तर मान्य आहे, मान्य आहे की नाही?
हो.
डान्स बार महाराष्ट्रात नाही. यांच्या डान्स बार वरती 30/5/2025 ला रेड झाली, पोलिसांनी छापा टाकला, 22 बार मला अटक झाल्या, 22 गिरायक अटक झाली, 5 स्टाफ अटक झाला, उडवलेले पैसे पंचनामा झाला, पोलिसांनी त्याचा व्हिडिओ काढला आणि पंचनाम्याच्या कॉपीमध्ये सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. यांच्या आईच्या नावाने परवाना आहे हे ह्यांनी मान्य केलंय. याच्यापेक्षा मी अजून काय पुरावा देऊ? हा जर माझ्या घरात नातेवाईकाच्या नावाने, ज्या घरात मी राहतोय, माझे वडील आई मला डिफेंड करतायत, असं तर रामदास कदमने सांगितलं नाही ना की या मुलाला मी घरातनं हाकलून दिलाय, या मुलाचा माझा काय संबंध नाही, पेपर नोटीस दिली आहे की आमचा काय संबंध नाहीये. जेव्हा माझ्या घरातला व्यक्ती जो माझ्याशी संबंधित आहे, ब्लड रिलेशन मध्ये आहे, तो मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामधला अवैध धंदा करतोय, माझी काय जबाबदारी नाही?